आज करूयात मसाला डोसा एकदम कुरकुरीत. डोशाच्या पिठासाठी एका भांड्यात घेऊयात 3 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ, स्वच्छ धुवायचं. यामध्ये अर्धा चमचा मेथी दाणे आणि भरपूर पाणी घालून 5-6 तास भिजू द्यायचं. डाळ तांदूळ भिजले. आता यावेळी 1 वाटी पोहे स्वच्छ धुवून यामध्ये मिसळायचे आणि असं थोडं थोडं निथळून काढायचं, मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून बारीक वाटायचं. असं हे सगळं वाटून एका मोठ्या भांड्यात काढलं. 2-3 मिनटं चांगलं फेटायचं. यावर झाकून याला रात्रभर आंबवण्यासाठी ठेवायचं. दुसऱ्या दिवशी पीठ छान फुगतं. आता दुसऱ्या दिवशी डोसे करायचे, त्याआधी बटाट्याची भाजी करू. त्यासाठी कढईमध्ये घेऊयात तेल. तेल तापलं, आता घालूया मोहरी, जिरं, हिंग, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, लाल सुक्या मिरच्या आणि याला थोडंसं परतलं. आता घालायची थोडीशी कोथिंबीर, पातळ चिरलेला कांदा आणि कांदा खूप डार्क नाही, गुलाबी रंगावर परतायचा. कांदा परतला, आता घालूयात हळद, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा कप पाणी. याला मिनिटभर परतून घेऊ. परतलं, आता यामध्ये घालूयात उकडलेले बटाटे, जसे हाताने स्मॅश करायचे, फोडी करायच्या नाहीत. बटाटे घातले, त्याला 2-3 मिनटं परतून घेऊ आणि पुन्हा याच्यावर झाकून 2 मिनिटाची दणदणीत वाफ काढू. वाफ बसली, कोथिंबीर पेरली की डोशाची भाजी तयार. आता डोसे करायचे, त्यासाठी तव्यालाच आधी तेल लावून घ्यायचं आणि मग गॅस चालू करायचा. आता आंबवलेल्या पिठापैकी थोडंसं पीठ एका भांड्यात काढलं, त्यामध्ये मीठ घालून मिसळायचं आणि तवा मध्यम गरम झाला की गॅस एकदम कमी करून डोसा एकदम पातळ पसरवून घ्यायचा. डोसा तव्याला चिकटणं, तुटणं असे प्रॉब्लेम येतात तर यूट्यूबवर डोसा बाय Saritas Kitchen search करा, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. 3-4 मिनिटांनी डोसा असा तांबूस रंगावर शेकला की मधोमध डोशाचा मसाला ठेवायचा, कडा सोडवायच्या, आपला कुरकुरीत मसाला डोसा तयार. Happy cooking.